नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा Dnyandan Marthi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाने लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे फॅक्टरमुळे महायुतीची झोप उडाली होती. मराठा आंदोलनाचा फटका महायुतीला बसल्याचे त्यावेळेस बोलले गेले. त्यामुळे विधानसभेतही महायुतीला मनोज जरांगे फॅक्टरचा फटका बसलेला होता. विधानसभा निवडणुकीपूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता, पण एकदमच त्यांनी ते त्यातून माघार घेतली, कारण त्यांच्या मनामध्ये ते भीती होती, ती आज खरी ठरली आहे, असं या एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार आपल्याला समजत आहे. एक्झिट पोलची आकडेवारी बरोबर आहे की चूक आहे हे आपल्याला निकालाच्या दिवशी समजून येईल. आपणास किती जणांना वाटते की एक्झिट पोल हा खरोखरच तेथील दिलेले आकडे तंतोतंत जुळतील? मनोज जरांगे पाटील ज्या मराठवाड्यामधून मराठा आंदोलनाचे नेतृत्व करतात त्या मराठवाड्यात तरी महायुतीला फटका बसेल असे सांगितले जात होते. मात्र निवडणुकीनंतर आलेल्या अनेक सर्वेमधून धक्कादायक अंदाज समोर आलेले आहेत. एक्झिट पोल काय सांगतो यावरती थोडी आपण नजर टाकूया. मॅट्रिक्सचा एक्झिट पोलनुसार जर आपण मॅट्रिक्सचा एक्झिट पोल पाहिला तर त्यानुसार राज्यात महाविकास आघाडीला 110 ते 130 जागावर यश मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली असून या एक्झिट पोलनुसार राज्यात महायुतीला बहुमत मिळण्याची अंदाज वर्तवण्यात आलेला आहे व महायुतीला 150 ते 170 जागा यावर यश मिळेल अशा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. चाणक्याच्या एक्झिट पोलनुसार चाणक्य एक्झिट पोल बघितला तर त्यांच्या अंदाजानुसार राज्यामध्ये महायुतीला 152 ते 160 जागावर यश मिळेल, तर महाविकास आघाडीला 130 ते 138 जागापर्यंत पोहोचू शकतो. म्हणजेच चाणक्याच्या एक्झिट पोलनुसार जरी बघितले तरी राज्यामध्ये महायुतीला बहुमत मिळणार दिसून येत असून महायुतीत सत्तेत येईल असा अंदाज चाणक्याच्या पोलनुसार आपल्याला दिसून येत आहे.
पोल ऑफ पोलचा एक्झिट पोल. जसे आपण इतर संस्थांचे एक्झिट पोल पाहिले त्यासारखाच पोल ऑफ पोलचा अंदाज आला असून त्यांच्या पोलनुसार देखील राज्यामध्ये महायुतीला 152 जागावर यश मिळण्याची शक्यता वर्तवली जात असून राज्यात महायुतीला सत्ता येईल आणि महाविकास आघाडीला 126 जागावर समाधान मानावे लागेल असा अंदाज पोल ऑफ पोलने वर्तवला आहे. तरी इतरांना म्हणजेच अपक्षांना 10 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे असे दर्शवण्यात आलेले आहे. पोल डायरीचा एक्झिट पोल. पोल डायरीच्या राज्याच्या राजकारणामध्ये महायुतीला 122 ते 186 जागावर यश मिळेल, तर महाविकास आघाडीला 69 ते 21 जागावर समाधान मानावे लागेल असं अपेक्षा आणि अपक्षांना मात्र 12 ते 29 जागावर यश मिळण्याची शक्यता पोल डायरीने वर्तवलेली आहे. पोल डायरीचा जर पक्षनीय अंदाज पाहिला तर त्यांच्यामध्ये भाजपला 77 ते 108 जागा अशा सर्वाधिक जागावर यश मिळेल, तर त्याखालोखाल शिंदे गटाला 27 ते 50 जागावर यश मिळवता येईल आणि अजित पवार गटांना 18 ते 28 जागावर यश मिळण्याची शक्यता वर्तवलेली आहे. महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनाकडून बघितले तर काँग्रेसला 28 ते 47 जागा, राष्ट्रवादी शरद पवार गटांना 25 ते 39 जागा आणि ठाकरे गटाला 16 ते 35 जागा मिळवता येईल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पी मार्कचा एक्झिट पोल. पी मार्कचा एक्झिट पोल जर बघितला तर महाविकास आघाडीला 126 ते 146 जागा मिळतील असा अंदाज असून महायुतीला 167 ते 157 जागावर यश मिळवता येईल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. म्हणजेच पी मार्कच्या एक्झिट पोलनुसार बघितलं तर महाविकास आघाडीला आणि महायुती यांच्यामध्ये काटेकी टक्कर असल्याचा अंदाज वर्तवला आहे. तसेच इतरांना म्हणजे अपक्षांना 2 ते 8 जागावर यश मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
जर आपण या सगळ्या संस्थांचा एक्झिट पोल जर आपण बघितला तर यानुसार राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार येणारे हे निश्चित होताना दिसत आहे. परंतु एक्झिट पोलपेक्षा 29 नोव्हेंबर रोजी जो काही निवडणुकीचा निकाल लागणार आहे त्या दिवशी सगळे चित्र स्पष्ट होणार आहे. माननीय जरांगे पाटलांना याच गोष्टीची भीती असेल की त्यांनी उभा केलेले उमेदवार जर पडले तर मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचे काय होईल याची त्यांना चिंता वाटत असल्याने त्यांनी या निवडणुकीतून माघारी घेतले असेल असा अंदाज वर्तवला जात आहे. जरांगे पाटील यांनी इशारा दिला आहे, उमेदवार कोणताही निवडून आला म्हणजे तो मालक झाला नाही, त्याला मराठ्यांनी निवडून दिले आहे. या निवडणुकीत फायदा कोणाचाही होईल, मी निवडणुकीत नसल्याने कोणाचा फायदा किंवा कोणाचा तोटा होईल मला सांगता येणार नाही. मराठ्यांनी कोणाला मतदान केले हे आता मराठे सांगणार आहेत. कोणत्याही उमेदवाराने बेईमानी होऊ नये, गद्दारी केली तर तुला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही असाच इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिलेला आहे. तसेच जरांगे पाटलांनी उपोषणाबाबत काय म्हटले ते आपण थोडक्यात पाहूया. राज्याच्या वतीने आपण सामूहिक उपोषण बसणार आहोत. त्यांची सर्वजणांची तयारी करावी. उपोषणाची तारीख आपण सरकार स्थापन झाली की घोषित करणार आहोत. गावात कुठेही आमरण उपोषण करायचं नाही. आमरण उपोषण आंतरवाली सराटीत करायचं आहे. आता शेवटची फाईट करून निर्णायक आंदोलन करायचे आहे आणि आरक्षण मिळवून घ्यायचं आहे. मराठ्यांनी ज्यांना ज्यांना मतदान केले आहे त्यांनी आता मराठ्यांच्या अडीअडचणी उभे राहायचे आहे असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. मराठ्यांच्या मागण्या मांडणे, आंदोलनात सहभागी होणे, मराठ्यांच्या मतावर निवडून आला आणि राज्यामध्ये वचवच केले तर मराठे पुन्हा राज्यात फिरू देणार नाहीत. मराठ्यांनीच मत घेणारा मग तो कोणत्याही पक्षाचा उमेदवार असू दे, मराठ्यांच्या मतावर निवडून आला आणि पक्षाच्या आणि नेत्यांच्या बाजूने बोलला तर मराठे त्याचा दुमता काढतील. मराठ्यांनी त्याला मते दिली आहेत आणि म्हणून त्याला राज्यात फिरायची पंचाईत होईल असे जरांगे पाटील म्हणाले.
या सर्वावर नजर टाकल्यानंतर आपणास पाहायला मिळते की या विधानसभा निवडणुकीमध्ये कुणाचे सरकार स्थापन होईल आपल्याला 23 तारखेला समजूनच जाईल आणि या निवडणुकीवर मराठा समाजाचे वर्चस्व किती होते व जरांगे पाटील यांचा काय इफेक्ट झाला हे आपल्याला 23 तारखेलाच समजू शकेल. अनेक दिवसापासून जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभे केले होते. त्या आंदोलनाचा किती फायदा मराठा समाजाला होईल हे पुढील पाहण्याची आतुरता सर्वांना लागलेली असेल. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा या विधानसभेवर किती परिणाम झाला, किती परिणामकारक गोष्टी घडल्या हे आपल्याला 23 तारखेला समजून जाईल. निकालाचे आकडे एक्झिट पोलनुसार आले तर जरांगे पाटील यांचं अस्तित्व मिटेल का हे या पार्श्वभूमीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. त्यानंतर जरांगे पाटील कोणता निर्णय घेतील हे त्यांच्याकडे पाहणं खूप राजकीय पक्षांचे लक्ष असेल. जर आपण या व्हिडिओला लाईक केले नसेल किंवा सबस्क्राईब केले नसेल तर प्रथम आपण सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा व या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. आपल्या परिचितजनांना हा व्हिडिओ शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून सपोर्ट करा ही सर्वांना नम्र विनंती.